सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik च्या मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील भारतनगर चौफुली येथील कॅप्टन पेट्रोल पंप शेजारी बिल्डिंगच्या बांधकाम साईटवरून मटेरियल चोरी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोन लाख रुपयाचे मटेरियल चोरी झाल्याचे समजत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की nashik शहरातील मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतील भारतनगर चौफुली येथील कॅप्टन पेट्रोल पंपाच्या शेजारी पॅराडाईज गार्डियन्स सेक्टर नंबर दोन या बिल्डिंगचे काम चालू आहे. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी मध्यरात्री चोरी झाल्याच्या घटनेचे संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. ते लक्षात येताच त्यांनी दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी मुंबई नाका पोलीस ठाणे येथे रीतसर तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी कुठलाही तपास न केल्याने दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी पुन्हा एकदा याच ठिकाणी चोरट्यांनी मटेरियल चोरून नेल्याचे निदर्शनास आले असून त्यांनी पुन्हा पोलीस ठाणे गाठले. मात्र अद्यापही आरोपी हे मोकाट आहे. त्यामुळे संबंधित माऊली लेबर कन्स्ट्रक्शनचे सुपरवायझर यांनी सांगितले की माझी चोरी गेलेले मटेरियल लवकरात लवकर सापडून संबंधितांवर योग्य कारवाई करून मला न्याय द्यावा असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
अं, काय नाव तुमचं?
हा, भागवत मारुती गायकवाड आहे.
काय करता तुम्ही इथं?
अं, साय साईटवर सिव्हिल सिव्हिल ठेकेदार आहे.
काय प्रकार घडला?
सरकार चोरी झालेली आहे.
किती तारखेला झाली?
चोरी साधारण पंधरा तारखेला कळालं चोरी झालेली आहे. त्याच्यामध्ये CCTV footage check केले, त्याच्यामध्ये चोरी आढळून आली. चोरी साधारण साडेचार साडेचार साडेचारला चोरी सुरू झालेली आहे. अं, पाचला जाताना ते आढळले आम्हाला.
संबंधित पोलीस स्टेशनला याची तक्रार दिलेली का तुम्ही?
हा संबंधित बॉम्बे नाका पोलीस स्टेशनला बी तक्रार दिलेली पण पोलीस स्टेशनमध्ये काही रिस्पॉन्सच मिळून नाही राहिला. आज तीन चार तीन दिवस झाले त्यांना चक्कर मारतो आम्ही.
मग पुढचं काय पोलीस काय तपासासाठी इथं आले होते का?
पोलीस नाही नाही काही आलीच नाही पोलीस तपासासाठी.
साधारणतः कितीचा माल होता तो?
साधारण एक दोन लाखाचा माल आहे साधारण
nashik पोलीस आयुक्त यांना आपण ह्या चोरीबद्दल काय आवाहन करणार?
हे चोरांना प- पकडायचं माल आपला मिळाला पाहिजे आपल्याला.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन nashik.